आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या रकमेत कपात. 3 ऐवजी 2 हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. 54 मीटर रस्त्यावरील अतिक्रमणं महापालिकेनं हटवली. 18 घरं जमीनदोस्त. माळशिरस तालुक्यात कोरोनाचे 2 रुग्ण, आरोग्य विभाग सतर्क. आणि सरकारी कर्मचारी असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची आता वसुली होणार. आता घडामोडी विस्तारानं. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि पुराने झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारनं कपात केली आहे. तसंच कमाल 3 हेक्टरऐवजी 2 हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जानेवारी 2024 रोजी मदतीचे दर आणि हेक्टरची कमाल मर्यादा यात वाढ केली होती. परंतु आता केंद्र सरकारनं यापूर्वी म्हणजे डिसेंबर 2023च्या आदेशानुसारच मदत देण्यात यावी असे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. यापूर्वी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत जे निकष लागू होते त्यानुसारच आता शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. जुना पुणे नाका येथील छत्रपती संभाजी महाराज चौक ते सोरेगाव या 54 मीटर रस्त्यावरील अडथळा ठरणारी देशमुख आणि पाटील वस्तीवरील 18 घरं अखेर जमीनदोस्त करण्यात आली. महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेनं काल ही कारवाई केली. संबंधित रहिवाशांचं पुनर्वसन मात्र सोरेगाव इथं करण्यात आलं आहे. 54 मीटर रस्त्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. आता अतिक्रमण हटवल्यामुळे या कामाला गती मिळणार आहे. कारवाईवेळी पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त होता. अतिक्रमण हटावानंतर महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी या रस्त्याची पाहणी केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतल्याचं उघड झालं आहे. पहिल्या टप्प्यात 1,20,000 सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी केल्यानंतर 2,652 महिलांनी याचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. राज्य सरकार आता या दिलेल्या रकमेची वसुली करणार आहे. आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमावलीत सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ घेता येणार नाही असं स्पष्ट असतानाही वर्ग 3 आणि 4च्या महिलांनी याचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. अलीकडच्या काही दिवसांमध्ये मुंबई पुण्याचा कोरोनाचा आकडा वाढत असतानाच माळशिरस तालुक्यातही कोरोनाचे 2 रुग्ण आढळल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉ प्रियंका शिंदे यांनी दिली. या रुग्णांना प्रवासाची पार्श्वभूमी आहे. त्रास झाल्यानंतर खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाल्यानंतर तपासणी अंती हे रुग्ण पॉझिटिव्ह आढळल्याची माहिती आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्याचा आरोग्य विभाग सतर्क झाला असून यासंदर्भात खबरदारीच्या उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत.
नीट पीजी 2025च्या परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. देशभरातील विविध परीक्षा केंद्रावर ही परीक्षा आता एकाच शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. यामुळे पारदर्शकता वाढेल तसंच उमेदवारांना समान संधी प्राप्त होईल असं न्यायालयानं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर 15 जून रोजी होणारी परीक्षा एकाच सत्रात पार पडणार आहे. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बंद असलेल्या adventure park, Rangbhavan city plaza, light and sound show हे प्रकल्प लवकरच सुरू करण्यात येणार आहेत. तसंच शहरातील ज्या वस्त्यांमध्ये घंटागाडी पोहोचत नाही अशा ठिकाणी प्रायोगिक तत्वावर कचरा संकलनाचं काम बचत गटांना देण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. त्याशिवाय नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडवण्यासाठी झोन कार्यालयात जनता दरबार आयोजित करण्यात येत आहे. तो यापुढे दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या बुधवारी दुपारी 12 ते 2 या वेळेत पार पडणार आहे. दरम्यान शहरासाठी स्वतंत्र आपत्ती व्यवस्थापन विभाग सुरू करण्याच्या हालचाली शासन स्तरावर सुरू असून त्याबाबतचा निर्णयही लवणीच्या कामाची चाचणी अद्यापही सुरूच असून काल 12व्या दिवशी पाकणी इथं 80 किलोमीटरपर्यंत हे पाणी पोहोचलं आहे. टप्प्याटप्प्यानं ही चाचणी पूर्ण होत आहे. काल महापालिका आयुक्तांनी याची पाहणी केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की येत्या 1.5 ते 2 महिन्यात संपूर्ण चाचणी होईल आणि त्यानंतर ही जलवाहिनी पूर्ण क्षमतेनं सुरू करता येईल. आंध्र प्रदेशातील भाविक शिर्डी इथं साईबाबांच्या दर्शनानंतर सोलापूरच्या दिशेनं खासगी आराम बसमधून प्रवास करताना प्रवाशांच्या बॅगा चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे संतप्त प्रवाशांनी थेट बसच फौजदार चावडी पोलीस ठाण्यातच आणली आणि त्या ठिकाणी प्रवाशांनी ठिय्या मांडला. या प्रकरणात एकूण 14 बॅगा चोरीला गेल्या आहेत. 30 मे रोजी मध्यरात्री 2 ते सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान शिर्डी ते सोलापूर प्रवासादरम्यान ही घटना घडली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. जिल्हा परिषदेतील वर्ग 3 आणि वर्ग 4 प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेला सुरुवात झाली असून या अंतर्गत काल 232 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. एकाच विभागात 5 वर्ष झालेल्या आणि 3 वर्ष एकाच टेबलला काम केलेल्या कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. यात ग्रामपंचायत विभागातील 80 प्रशासकीय, 7 विनंती आणि आरोग्य विभागातील 119 प्रशासकीय तर 26 विनंती बदल्या करण्यात आल्या आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त काल शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. नॉर्थकोट मैदान ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये अहिल्यादेवी होळकर, मल्हारी मार्तंड, म्हाळसा आणि बानू यांच्या रूपातील सादर करण्यात आलेले जिवंत देखावे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. यामध्ये कुलगुरू डॉ प्रकाश महानवर, प्रकुलगुरू डॉ लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉ अतुल लकडे यांच्यासह शिक्षक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
उस्मानाबाद रेल्वे स्टेशनचं नाव आता धाराशिव करण्यात आलं आहे. मध्य रेल्वेनं काल ही माहिती दिली. स्टेशनचा कोडही UMD बदलून आता DRSV करण्यात आला आहे. राज्य सरकारनं यापूर्वीच उस्मानाबाद शहर आणि जिल्ह्याचं नाव धाराशिव केलं आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. गेल्या 10 दिवसांपासून तुळजापूर, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात काही गावांनी जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरूख तलाव 80% भरला आहे. दरम्यान वरचा पाण्याचा प्रवाह असाच कायम राहिल्यास सांडव्यातून येणारं पाणी हे शहराच्या सखल भागात जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागाकडून या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अक्कलकोट तालुक्यातील आरळी परिसरात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे आरळी ते सोलापूर रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे या गावचा संपर्क तुटला आहे. गुरुवारी रात्री जोरदार पाऊस पडल्यामुळे शुक्रवारी पहाटेपासूनच वाहतूक बंद झाली आहे. या पावसामुळे अक्कलकोट तालुक्याला वरदायिनी ठरणाऱ्या कुर्णू धरणाच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. तुळजापूर आणि नळदुर्ग भागात झालेल्या पावसामुळे धरण देखील उपयुक्त पाणीसाठ्यात पोहोचलं असून सध्या धरणाची पातळी 30% गेली आहे. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं सोलापुरात काल इयत्ता 10वीतील गुणवंत विद्यार्थी तसंच निवृत्त शिक्षकांचा सत्कार आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते पार पडला. शिवस्मारक सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी MPSC परीक्षा उत्तीर्ण वैष्णवी गायकवाड आणि परीस गायकवाड या दोघांनी स्पर्धा परीक्षेबद्दल मार्गदर्शन केलं. 127 विद्यार्थी आणि 12 सेवानिवृत्त शिक्षकांचा यात समावेश होता. आजचं युग स्पर्धेचं आहे, यामध्ये अपयश आलं तरी खचू नका, प्रयत्न करत रहा, यश नक्की मिळेल असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले. सोलापूर उजनी जलवाहिनीला वडकबाजवळ गळती लागल्यानं त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. परिणामी सोलापूर शहराचा पाणीपुरवठा एक दिवस पुढे जाणार आहे. दुरुस्तीच्या कामाला वेळ लागणार असल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं देण्यात आली. गेले काही दिवस राज्यात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातल्यानंतर आता पुढील काही दिवसात पावसाचा जोर कमी होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता नाही, तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नंतर मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून भारत सरकार माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि योग साधना मंडळ यांच्या वतीनं सोलापुरात खुली निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आधुनिक जीवनात योगाचं महत्त्व हा विषय असून 1 ते 7 जूनपर्यंत ही स्पर्धा सुरू असेल.
21 जून रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात होणाऱ्या या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं दिली जातील, अशी माहिती सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांनी दिली. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 34.2 दशांश तर किमान 21.5 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या रकमेत कपात. 3 ऐवजी 2 हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. 54 मीटर रस्त्यावरील अतिक्रमणं महापालिकेनं हटवली. 18 घरं जमीनदोस्त. माळशिरस तालुक्यात कोरोनाचे 2 रुग्ण, आरोग्य विभाग सतर्क. आणि सरकारी कर्मचारी असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची आता वसुली होणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.